परमात्मा भगवान इस मंदिर में रहते हैं। तो सबसे पहले इस मंदिर को आप अच्छा तरह से रखोगे, इस मंदिर में हर दिन की तरह क्लीन करोगे, साफ करोगे, तो आप भगवान के मंदिर की तरफ जा सकते हो. वरना देखो, खाली मंदिर में जाके कोई प्रार्थना अच्छी नहीं होती. सबसे पहले आपका मन एक मंदिर है, तो आपका मन भी क्लीन होना चाहिए. और मन क्लीन है या नहीं, ये खुद को ही मालूम है. खुद को ही मालूम. आपका मन इतना बड़ा है, इतना बड़ा साक्षी है. और ये मन और परमात्मा का कनेक्शन है. इसके बीच में जो लाइट होता है ना, इसे आत्मा कहते हैं. आत्मा का कनेक्शन परमात्मा से होता है. और फिर लोग बोलते हैं मेरे लाइफ में ऐसा क्यों? तेरे मन में क्या है? तेरे मन में क्या है? आपको मालूम है? एक कहावत है, एक मन है, जरा पढ़ोगे तो आपकी समझ में आएगा. Popatrao Borude काकाला माहित असेल. कोणाची कहावत होती? मनावर. प्रत्येक हे संत, ते सायंटिस्ट समजून लोकांनी त्याला संत केलं. ते संत नव्हते, त्या काळातले सायंटिस्ट होते, शास्त्रज्ञ होते ते. इथे गाडगे सर आहेत, त्याच्यानंतर आमचे शेवाळे सर आहेत, त्यांना विचारा, हे जे संत नव्हते ते शास्त्रज्ञ होते. ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज, जे की तुकडोजी महाराज असतील, गाडगे महाराज असतील, हे सगळे लोक सायंटिस्ट, विज्ञानवादी लोक होते. परंतु ह्या लोकांनी त्यांना भगव्या कपड्यात बांधून ठेवून दिलं. हॅलो, आणि त्याच्यावर बिझनेस चालू झाला, दुकानदारी. हाँ, हंड्रेड परसेंट. तो सबसे पहले उनको पहचानो. हर संत ने यही बोला है. उन्होंने क्या बोला है? आप पर खुद पर काम किया, आपके मन पे काम किया, क्योंकि सबसे खतरनाक मन होता है. इसलिए मैं बार बार बोलता हूँ कि हमारी बॉडी ये भगवान का मंदिर है. आपका मन नंबर वन बनना चाहिए. आपका मन नंबर वन बनेगा तो आप नंबर वन बनोगे. और ये शरीर को क्लीन करने के लिए आरोग्य मंदिर की जरूरत है. और जहाँ पे हमारा ये आज का एक आरोग्य मंदिर है, इतने रूरल एरिया में नंबर वन आरोग्य मंदिर बना गया. तो चलो, उनको भी बहुत सारी शुभकामनाएं. और इस देह रूपी मंदिर को भी क्लीन करेंगे एक घंटा. जैसे घर में फर्श क्लीन करने के लिए अब बहुत बड़े केमिकल यूज करते हो ना, तो ये केमिकल नहीं है, कलर डाउटफुल है, लेकिन ये आपकी बॉडी क्लीन करने के लिए बहुत बढ़िया है. ये फरशीवर लय घाण झाली बरे मॅडम, आता हे साफ करायची आपल्याला. ओके, ही त्याच्यात जरा मिक्स करून टाकायचं आणि घाण काय काय करतो आपल्या मनालाच माहिती. तो रेडी लगाव बेटा.
को कहाँ तू ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास में.
मुझको कहाँ तू ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास में। मुझको कहाँ तू ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास में। सभी कुछ करके साहेब कबीर ने देखा, तीरथ सपन में पानी है।
आजपासून आजपासून एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत छप्पन्न दिवस होतात. कुठलाही काहीही झालं तरी एकही दिवस खाडा न करता दररोज ऑनलाईन व्यायाम करायचा छप्पन्न दिवस. आणि छप्पन दिवसाच्या नंतर काय रिझल्ट येतोय हे नक्कीच आपण पाहणार आहोत. आजपासून छप्पन भोग, छप्पन मागाशी जो व्हिडिओ टाकला तो छप्पन भोगाच्या बाबतीत श्रीकृष्णाला छप्पन भोग आवडत होता, त्याला छप्पन भोग दिला जात होता. मग तो छप्पन भोग काय प्रकारे तुम्ही चेक करा. ओके, लय भारी. रामकृष्ण हरी.
वजन कसं काय वाढलं म्हणले ते, इथं ऐकू आलं मला काय म्हणले, बोला.
दोन सीझर, एक पिशवीचं ऑपरेशन, त्याच्यामुळे बहुतेक वजन वाढलं असणार आहे.
ओके ओके, हा वाढला असणार आहे, बरोबर. ओके, thank you. आता आता भारी झाले का तुम्ही?
नक्कीच.
ओके, बेस्ट ऑफ लक तुम्हाला, आमच्याकडून भरपूर शुभेच्छा. आता एक कॅन्सरचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवतो. मोरे मॅडम आहे काय तिथे? हा, त्याच्यामुळे लोक थंड होते आज. मोरे मॅडम अनम्यूट करा.
अनम्यूट करा, unmute. Okay okay okay, yes बोला.
ओम साईराम सर.
ओम साईराम, ओम साईराम. पहिले तर साठे सर तुमचं अभिनंदन आणि खरोखर तुमचा जो कालचा रिझल्ट आहे ना, हा मला सुद्धा शॉक बसला आणि तुम्ही अचानक रिझल्ट टाकला, खरोखर ग्रेट, जबरदस्त.
सर सर मी रिझल्टच्या बाबतीमध्ये मोरे सरांना बोललो होतो. म्हटलं सर, म्हटलं थोडासा राहिला आणखी महिना दीड महिना बराबरामध्ये ओके होऊन जाईल सर.
येस, तर त्यांचा रिझल्ट मी दोन्ही पण त्यांचा रिझल्ट मी या ठिकाणी शेअर करतो, रिझल्ट पाहू शकता तुम्ही. सर तुम्हाला तो काय प्रॉब्लेम होता?
होता सर. आणि याचा याचा इलाज कमांड हॉस्पिटल पुण्यामध्ये मिलिटरीचा.
त्याचा प्रॉब्लेम आहे का? रिझल्ट आहे का मॅडम? रिझल्ट आहे का साठी तुम्हाला बसेल नाही, तुम्हाला काय पण असेल तर तुम्ही जाऊ शकता. येस, मला सांगा काय झालं होतं सर ते?
वेरिको वेन्स नाही का, पायाला गुटळ्या येतात रक्ताच्या, घाणेरडं घाण, ते सात नसांमध्ये सर.
ओके, किती दिवसापासून होतं ते?
दोन वर्ष झालं सर.
येस, दोन वर्षापासून हा त्रास होता. तुम्ही दा मोठं करा ते सर, पलीकडचा पाय. हे बघा, डॉक्टरांनी काय सांगितलं होतं सर?
ऑपरेशन सांगितलं होतं सर मला, दोन दिवस ऍडमिट व्हावं लागेल, ते पण कमांड हॉस्पिटलमध्ये मिलिटरीच्या.
बापरे. ओके, दुसरा पाय दाखवा क्लिअर झालेला. हे बघा, आप चेक कर सकते हो दोनों भी, दोनों शेजारी की बिफोर आफ्टर. रुपाली कोठारे मॅडम, त्यांनी न्यूट्रिशन खावं लागतंय, नुसतं ऑपरेशन हे होत नाही. एक्झाम सर तुम्ही काय काय न्यूट्रिशन घेतलं त्यासाठी?
मोरे मॅडमनी, मोरे सरांनी, गजरमल सरांनी मला दीड दोन वर्षापूर्वी सांगितलं होतं, सर तुम्ही आला ना फॅमिलीमध्ये, तुमचे सगळे काय छोटे मोठे आजार आहेत ते सगळे निघून जाणार सर, फक्त प्रामाणिक ठेवला. ते सर सांगतात, आपले गुरु सांगतात, ते फक्त फॉलो करायचं सर, रिझल्ट मनाने निघतो सर. आणि त्यातल्या त्यात तुमचा प्रॉपर व्यायाम, तुम्हाला हलक्यात घेतात सर काही लोक, पण त्यांना कळत नाही की या न्यूट्रिशनची आणि एक्सरसाइज जे सांगताय तुम्ही त्याचा किती फरक पडतो, हे हलक्यात घेतात सर लोक. आणि मोठ्या मोठ्या ऑपरेशन मध्ये दवाखान्यामध्ये बिल भरावं लागतं सर.
हा तुमचाच फोटो आहे का?
नक्की नक्की सर.
हे पलीकडचे कोण आहे? अक्षय कुमार. येस, हे पाहू शकता. सरजी काय काय न्यूट्रिशन खाल्लं त्यासाठी तुम्ही?
Formula number one, formula two यातला पहिलं वेट लॉस करण्यासाठी, त्यानंतर सेल ऍक्टिव्हेटर, जॉईंट कॅल्शियम, पोटाचा त्रास त्रास होता, ओमेगा थ्री, त्रिफळा.
Yes, okay okay. आता पोट साफ होतं का?
हो सर.
पहिलं पोट साफ होत होतं का?
नव्हतं सर, दिवसातून तीन तीन चार चार वेळा जावं लागायचं सर.
मॅडम आहे का? या मॅडमचा प्रॉब्लेम आहे आमचा. कुठे गेला? मला सांगा सर, सिम्पली प्रोबायोटिक त्रिफळा घेतल्यानंतर किती दिवसांनी पोट साफ झालं?
इकडून आवाज कमी आहे.
अरे मोरे मॅडम, मी बोलतोय. सिम्पली प्रोबायोटिक त्रिफळा घेतल्यावर किती दिवसांनी पोट साफ झालं?
चार दिवसांतरी फरक चालू झाला सर, तीन चार दिवसामध्येच.
कुठे गेले मॅडम? यांनी एका दिवसातच घेतलं आणि यांनी दुपारीच लगेच फोन केला वेलनेस कोचला, माझं पोटच साफ होत नाही. वेळ लागतो त्याला, प्रोसेसला वेळ लागतो मॅडम. आता हे मला लय बोलता येत नाही, तुम्ही नवीन आहेत अजून माझ्याकडे फार. त्याला कोणत्या गोष्टीला वेळ लागतो. आठ दहा वर्षाचा जर रा- राष्ट्रीय कार्यक्रम आतमधला आहे, ते काय इंजन नाही ना. किती दिवसांनी पोट साफ झालं सर?
तीन चार दिवसानंतर सर.
येस, आता रेग्युलर साफ होतं?
Proper sir, proper.
Yes, आता तुम्ही सिम्पली प्रोबायोटिक घेता?
आता सर थोडस ह्या महिन्यामध्ये जरा ऑर्डर नाही पडली सर, पण वर्क बाकीचं न्यूट्रिशन.
नाही नाही, हे एक मिनिट ऐका ऐका, ऑर्डर साठी नाही विचारित मला. हे विचारायचं लोकांचा हा प्रश्न आहे की एकदा सवय लागल्यावर हे घ्यावं लागतं का? आता घेता?
नाही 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 सर.
पण आता महत्वाचा प्रश्न, आता तुमच्या आहारामध्ये तुम्ही काही बदल केला?
आहारामध्ये, लाईफस्टाईल मध्ये सर बदल झाला सर.
ओके, आता मला सांगा, दुपारी फायबर किती खाता जेवणात?
जेवणामध्ये आपला शेक घेतल्यानंतर मी संध्याकाळचा पण शेक चालू केलाय सर. दुपारच्या ह्याच्यामध्ये पीठ, कडधान्य याच्यावरती प्रॉपर लक्ष आहे सर. ज्वारीची भाकर.
आपला जो ग्रुप आहे, आपण जो आपला एक खाण्याचा ग्रुप बनवलेला आहे, त्याच्यावर प्रॉपर फोटो येतात सगळ्याचे खाण्याचे?
Yes sir, yes.
तुम्हाला अजून त्याच्यात ऍड नाही केलं आम्ही अजून. तुम्ही जोपर्यंत न्यूट्रिशन घेत नाही ना, तोपर्यंत आमच्याकडे ऍडमिशन नसतं. तुम्हाला खरं सांगायचं, तोपर्यंत आम्ही काय करतो, या भारीच आहे, लय भारी चाललंय, चाललंय तर बाय बाय, या परत दोन वर्षांनी, असं पण आम्हाला अनुभव आहे. त्याच्यामुळे आमची गंमत कशी असते, जे अति हुशार आहेत ना काही काही लोक बरे, तुम्ही तुमच्या पद्धतीने लय भारी, नो प्रॉब्लेम. आम्हाला माहिती फिरून तुम्ही इथंच येणार आहे. आज पाच वर्षाचा अनुभव आहे. असे पाच वर्षात बरेच वाघ पाहिले म्या, राव राव करत होते ते परत आले. यावाच लागतंय आणि खावाच लागतंय, कारण भाकरीन कालवणात ते राहिलेलं नाही. बरोबर आहे का? कोणाचा मोबाईल? कारण मी आहे ना सकाळी रक्त ओकत होते, रक्त हे आणि एवढं एवढं ओकतो ना, हे जे आहे ना, हे रक्त जाळलंय मी जवळजवळ. आता किती जाळलं आम्ही त्याला विचारा. त्याच्यामुळे आम्ही जे सकाळी तळमळून तळमळून जे बोलतो ना, मला नाही कळत इथे शंभर लोकांचं आयुष्य बदललं. एक तर साठे सर सापडते ना, एक साठे सर एक, आणि त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. आम्हाला लय लोकांची गरजच नाही.
आजचा वर्कआउट झाला आहे आणि आजपासून मोजून छप्पन दिवस नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. आणि छप्पन भोग मी मगाशी जो व्हिडिओ टाकला तो छप्पन भोगाच्या संदर्भात होता आणि छप्पन भोगाचा पहिला दिवस आहे माझा. हे काय मी घेतोय हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, ओके. आणि दररोज घ्यायचे मात्र हे व्यायाम झाल्यानंतर लगेच घेतोय मी. लय भारी आहे, रामकृष्ण हरी आहे आणि श्रीकृष्णाला समर्पण आहे. छप्पन भोग श्रीकृष्णाला छप्पन भोग कशासाठी दिले ते, केव्हा दिले ते, या बाबतीत मी तुम्हाला खाली त्याच्या कमेंटमध्ये तुम्हाला मी सगळा मेसेज देतोय. लय भारी.